नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पी एस जाधव सर, संचालक V academy foundation classes Latur. त्याचबरोबर इयत्ता तिसरी पासून ते पुढील वर्गांसाठी आपल्याकडे मुलींचं हॉस्टेल आहे अक्षरा गर्ल्स हॉस्टेल आणि मुलांसाठी हॉस्टेलची सुविधा आपल्याकडे आहे विद्यासदन बॉईज हॉस्टेल. तर विद्यार्थी मित्रांनो, लातूर शहरामध्ये गेली बारा वर्ष झाली आपली अकॅडमी कार्यरत आहे. ही अकॅडमी इयत्ता तिसरी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचं फाउंडेशन बेसिक तयार करण्यासाठी आपण कार्यरत करत केलेली आहे. तर लक्षात घ्या, आता या ठिकाणी पोलीस भरती किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आपले इथं इयत्ता तिसरी ते आठवी पर्यंतचे स्पर्धा परीक्षेचे क्लास चालतात. ओके, त्या अनुषंगाने विचारायला होता, पाठीमागे सुरू केलेलं होतं, पण काही अजून काही सेटअप चालू होता आपल्या इतर कामांचं, त्याच्यामुळे इकडे व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ भेटला नाही. पुन्हा मी येतोय. पोलीस भरती सारखे तलाठी भरती, शिक्षक भरती अशा परीक्षांचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी, गणितामधील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न, त्याचबरोबर सामान्य विज्ञान, सायन्स, ओके, आणि जी के यातले जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातनं, अशा प्रश्नांचं स्पष्टीकरण घेऊन मी तुमच्या सोबत समोर येणार आहे. तर लक्षात घ्या, आजचा आपला जो प्रश्न आहे तो आहे सामान्य विज्ञानामधला, म्हणजे सायन्स या विषयातला आहे. तर या ठिकाणी प्रश्न काय आहे तो समजून घ्या. प्रश्न असा आहे की टोमॅटोला लाल रंग कोणत्या पदार्थामुळे असतो? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की टोमॅटो पिकण्यापूर्वी, ओके, ज्याला आपण टमाटा म्हणतो, ओके, टमाटा पिकण्यापूर्वी हा हिरवा असतो, ओके, आणि मग जेव्हा तो पिकायला लागतो तेव्हा तो लाल व्हायला लागतो. ओके, तर आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न ऑलरेडी पोलीस भरतीला हा प्रश्न विचारलेला आहे की टोमॅटोचा जो लाल रंग आहे तो कोणत्या पदार्थामुळे येतो किंवा कोणत्या घटकामुळे येतो. तर मुद्देसूदपणे आपण याला समजून घेऊयात की कशामुळे हा जो हिरवा टमाटा आहे तो लाल टमाट्यामध्ये कन्वर्ट होतो. म्हणजे काय व्हायला पहा, हिरवा कलर आहे तो कलर लाल कलर मध्ये कन्वर्ट व्हायला आहे. मग कशामुळे होतो, कोणत्या पदार्थामुळे होतो ते पाहूया. एक कॉमन गोष्ट आहे की वनस्पतींचं पान असो किंवा कच्चा कुठलाही फळ असो, त्याला जो हिरवा कलर आहे तो त्याच्यामध्ये प्रेझेंट असलेल्या क्लोरोफिलमुळे असतो. हे आपण इयत्ता दहावी पर्यंत शिकलेलं आहे. तर पुढे पाहूया, या टोमॅटो बद्दल ह्याचा कलर हिरव्यातनं लाल कसा होतो हेही तुम्ही इयत्ता आठवी मध्ये शिकलेले आहात. ओके, पुन्हा परत आपल्याला त्याचा अभ्यास करण्याची वेळ आलेली आहे. परत पहा, या ठिकाणी हा शब्द लक्षात ठेवा, लायकोपिन हा शब्द लक्षात ठेवा. ओके, लायकोपिन हे एका पदार्थाचं नाव आहे. ओके, हाच पदार्थ आहे जो की कारणीभूत आहे हिरव्या कलरला लाल कलर करण्यामध्ये. कशामध्ये? टोमॅटोमध्ये. तर पाहून घ्या, then लक्षात घ्या, लायकोपिन हा एक कॅरोटेनॉइड पिगमेंट आहे. पिंग पिगमेंट म्हणजे काय हो? रंगद्रव्य. पिगमेंट म्हणजे काय? रंगद्रव्य. ओके, लक्षात घ्या, हे एक नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आहे. ओके, हे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट, हे जे अँटीऑक्सिडंट असतात हे खूप महत्वाचे असतात आपल्यासाठी. आपल्या शरीरामध्ये घातक असे जे फ्री रॅडिकल्स तयार होतात, ओके, ते कमी करण्यासाठी हे अँटीऑक्सिडंट काम करत असतात. पुढे पहा, हे जे हा जो पदार्थ आहे, हा जो पिगमेंट आहे लायकोपिन, हा मानवी शरीरात तयार होत नाही, पण आहारामधून आपल्याला तो मिळविता येतो. चला आता पुढे जाऊयात. लक्षात घ्या, टोमॅटोमध्ये लायकोपिनची भूमिका काय आहे? तर टोमॅटोमध्ये लायकोपिनची भूमिका समजून घेऊयात. कच्च्या टोमॅटोमध्ये क्लोरोफिल असल्यामुळे तो हिरवा दिसतो. लक्षात घ्या, असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की कच्चा जो टोमॅटो आहे त्याचा कलर हिरवा असतो, मग तो कोणत्या पदार्थामुळे असतो? ओके, तर त्याचं उत्तर काय असेल मग? क्लोरोफिल. नेक्स्ट काय, जेव्हा हा हिरवा टमाटा आहे तो जेव्हा पिकत जातो तेव्हा पिकत असताना क्लोरोफिल जो आहे तो कमी होतो. ओके, आणि मग काय होतं, लायकोपिनचे प्रमाण टमाट्यामध्ये वाढत जाते आणि टमाटा लाल कलरचा दिसायला लागतो. हे त्याच्या पाठीमागचं मेन शास्त्रीय कारण आहे. या ठिकाणी दोन प्रश्न तयार होतात पहा. पहिला प्रश्न तयार होतो की टोमॅटोला जो हिरवा कलर आहे तो कोणत्या घटकामुळे, कोणत्या पदार्थामुळे आहे? तर क्लोरोफिलमुळे आहे. मग जो कच्चा म्हणजे हिरवा टमाटा आहे तो जेव्हा लाल कलरमध्ये कन्वर्ट होतो तेव्हा कोणता पदार्थ त्याच्यासाठी महत्वाचा आहे? तर तो आहे लायकोपिन. म्हणून क्लोरोफिलमुळे हिरवा आणि लायकोपिनमुळे कोणता लाल कलर टोमॅटोला येतो, हे लक्षात ठेवा. पुढे पाहूयात, लक्षात घ्या, लायकोपिन मध्ये म्हणजे रासायनिक रचना कशी असते लायकोपिनची, कधी कधी तुम्हाला रासायनिक रचना पण विचारली जाऊ शकते. लायकोपिन मध्ये कार्बन व हायड्रोजन चे दुहेरी बंध असतात. लक्षात घ्या, या दुहेरी बंधावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा लायकोपिन मध्ये कोणकोणते एलिमेंट प्रेझेंट आहेत असंही विचारलं जातं. तर मूळ पदार्थ पहा, कार्बन आणि हायड्रोजन याचे काय आहेत? दुहेरी बंध आहेत. हे दुहेरी बंध प्रकाश शोषतात. आपल्याला माहित आहे वनस्पती स्वतःचं अन्न तयार करत असताना फोटोसिंथेसिसची प्रोसेस घडवून आणते, त्याला आपण प्रकाश संश्लेषण म्हणतो. ओके, मग हे जे दुहेरी बंध आहेत ते सनलाईटला काय करून घेतात? ॲब्झॉर्ब करून घेतात. आणि मग हळूहळू हा जो हिरवा कलर आहे तो कशामध्ये परावर्तित ट्रान्सफर व्हायला लागतो? तो लाल कलरमध्ये म्हणजे रेड कलरमध्ये परावर्तित व्हायला लागतो. I hope तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर समजलेलं असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा अतिशय महत्वाचे जे प्रश्न आहेत त्या प्रत्येक प्रश्नांचं मुद्देसूद स्पष्टीकरण घेऊन मी तुमच्यापर्यंत येणार आहे. तर मला फॉलो करायला आणि या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.